हॅलो मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. बघा, आपण आज पेपर झालेलं मंथनचं इयत्ता सातवीचं मराठीचं मी टाकलेलं आहे, व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आता तेच मग भाग मग एक मधलाच आहे गणितचं आपण बघणार. बघा, पहिला प्रश्न आहे बघा, समिश्व म्हणजे काय की मंथन जो प्रश्नपत्रिका आहे, ठीक आहे, त्याच्यामधलेच आहे. तर बघा, गणितचं पाठ आहे सातवीचं. बघा, आता मी प्रश्न वाचणार नाही, आपल्याला टाईम नाही पूर्ण, डायरेक्ट मी दाखवतो, ठीक आहे. तर बघा काय दिले सविस्व प्रश्नामध्ये की 25 ते 52पर्यंत नैसर्गिक संख्येची बेरीज किती किती होणार? 1078. पहिला प्रश्न टिक मार्क करून घ्यायचं सगळ्यांनी, ठीक आहे. तर बघा, आता दुसरा आहे बघा सव्वीसवा याच्यामधलं पर्यायातील कोणती संख्या ऋण परिमेय संख्या आहे? पहिला ऑप्शन नंबर 1 याचं उत्तर असणार, ठीक आहे. आता बघा प्रश्न पण वाचतो मी, ठीक आहे. तर बघा, खरेदी किमतीच्या 2/3 नफा घेऊन एक शर्ट 750ला विकला तर शर्टची खरेदी किंमत किती आहे? 450 रुपये. ऑप्शन नंबर 2 याचं उत्तर असणार. बघा, 2/7 व 3/5 या दरम्यान येणारी परिमेय संख्या किती असणार? 5/2 ऑप्शन नंबर, सॉरी 5/7 ऑप्शन नंबर 2 याचं उत्तर असणार ठिकाणी, ठीक आहे. तर बघा समोरचा प्रश्न आहे, एका कोणाचा पूरक कोण कोटी कोन यांचे गुणोत्तर 11:5 आहे, तर कोणाचं माप आपल्याला काढायचं आहे या ठिकाणी. तर बघा याचं जे उत्तर असणार ऑप्शन नंबर 2 असणार, ठीक आहे. तर बघा समोरचा 31वा प्रश्न आहे, पर्यायातील कोणत्या परिमेय संख्येचे दशांश रूप खंडित आहे, तर कोणते असणार आहे? 27/12 आहे, बरोबर आहे. 32वा प्रश्न बघा, 32वा प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे की कोणत्या चौकोनात सर्व लगत बाजू एकरूप असतात? चौरस, ऑप्शन नंबर 3 याचं उत्तर असणार या ठिकाणी. तर बघा 33वा प्रश्न आहे, 33मध्ये काय विचारलेलं आहे? 500चे 40% म्हणजे 80चा शेकडा किती? ऑप्शन नंबर 2 250 येणार, ठीक आहे. आता 34वा प्रश्न बघा, 704च्या बेरीज व्यस्त व 704च्या गुणाकार व्यस्त यांचा गुणाकार किती येणार? वजा 1 येणार, करून बघायचं आहे. तर बघा ऑप्शन नंबर याच्यात काय असणार? 3 असणार आहे.